DY दादा यांचे चिरंजीव आमचे मित्र
ए मध्येच कुठे आलीस? खाली बस नाही तर ओढतो.
माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, ह्याच कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले विधान परिषदेचे सदस्य आमचे मार्गदर्शक वसंतदादा घराण्यावर अत्यंत प्रेम करणारे आणि आम्हाला लहानपणापासून बरोबर ते सल्ले देणारे आमचे पितृतुल्य आमदार आनंदराव नाना, व्यासपीठावरील जे के बापू जाधव, कराडचे माजी नगराध्यक्ष अशोकराव पाटील, गणपतात्या, व्हाईस चेअरमन आवटी साहेब, राजेश शहा, या ठिकाणी आवर्जून खास उपस्थित वसंतदादा कुटुंबियांवर, घराण्यावर प्रेम करणारे, पक्षावर प्रेम करणारे सर्व पदाधिकारी, संचालक, जिल्हा परिषद सदस्य, महापालिकेचे सदस्य,
चला खाली.
या परिसरातील ग्रामस्थ, नागरिक, बंधू भगिनी, मित्र हो, कृषी प्रदर्शन दरवर्षी घ्यायचं मानस पूर्वीपासून वसंतदादांच्या काळापासून आहेतच. आणि राजेश शहांनी एक चांगली परंपरा चालू केली आणि त्या परंपरेला जोड द्यायचं जबाबदारी शांतिनिकेतनच्या माध्यमातून आणि कारखान्याच्या माध्यमातून आम्ही त्यावेळेला घेतली. जागा ह्या ठिकाणी उपलब्ध करून सुरुवातीला जरा शंका होती की ह्या आतल्या ग्राउंडवर लोक येतील का, पण जे गेल्या 5-6 वर्षाचा रिस्पॉन्स लोकांचा बघितला आहे की निश्चितच चांगलं लोकांना काही दिलं तर लोक चांगला प्रतिसाद देतात हे या ठिकाणी दाखवून दिलं. राजेशजींनी आता सांगितलं आमदार साहेब की ह्या ठिकाणी ह्या कृषी प्रदर्शनातून कसं काय राजकारण करता येईल आणि ह्याचा फायदा पूर्वीपासून आपल्याला पारंपरिक काँग्रेसच्या लोकांना मिळतो हे पाहून आता भाजपच्या लोकांनी सुद्धा अशी नवीन परंपरा चालू केलेली आहे. आपल्या ठिकाणी कोल्हापुरात छान कार्यक्रम कृषी प्रदर्शन होतो. आमच्याकडे आता कृषी प्रदर्शन स्वइच्छेनं नसून बळजबरीनं करावं लागते. प्रत्येक दुकानदाराला फोन जातो, प्रत्येक स्टॉलवाल्याला फोन जातो, उद्या रेड पडते, उद्या तुझ्यावर काहीतरी होईल, तिथं स्टॉल येऊन लाव, पैसे पाहिजे तर देऊ नकोस पण स्टॉल येऊन लाव, असं बळजबरी करून सुद्धा ह्याच आमच्या तारखांना सुद्धा प्रदर्शन करायची सुद्धा आज राजकीय परंपरा चालू केली. पण त्यात काय नवल वाटायचं कारण नाही, कारण
फोटो काढ, फोटो, व्हिडिओ राहू दे.
काढले ती फोटो.
आत्ता काढ बोलताना.
हा जरी आज कृषी प्रदर्शन कार्यक्रम असला तरी आपला कुठलाही कार्यक्रम हा आपल्या पक्षाचाच असतो.
1:47 8 2 मिनिटाचा ते बंद कर.
त्यामुळे भाजपची ही परंपराच झालेली आहे की दुसऱ्याने केलेल्याचं कसं काय श्रेय आपण लाटायचा प्रयत्न करायचा.
मोदींचं आताच युट्यूबवर भाषण ऐकत होतो. 2014 साली प्रतीकदादांच्या प्रचाराच्या विरोधात त्यांनी सांगलीला आलेले, त्यावेळी सांगली चांगली करतो म्हणून सांगून जे गेलेत ते अजून यायचेच आहेत. आता 19लाच निवडणुकीत आता आले तर कुणास ठाऊक. पण त्यावेळी शब्द दिलेला की शेतकऱ्यांची कर्ज निवडून आल्या आल्या माफ करतो, 15 लाख रुपये खात्यावर घालतो. आता 15 लाख मिळणार नव्हते हे जुमला हे आम्हाला त्याच वेळी माहित होतं, पण थोडीफार आशा शेतकऱ्यांच्या होती की कदाचित कर्ज माफ करतील. अजून परवा नाना मला एक शेतकरी भेटला, तो ते जे 14 सालचं भाषण ऐकलाय तो तेव्हापासून कर्जच फेडला नाही. तो म्हणतो काय मोदी कधीतरी माफ करणार. आणि परवा मोदींचं नवीन भाषण आलं की कर्ज माफ करणं हा काय पर्याय नाही. मग तुम्हाला 5 वर्ष लागली निवडून आल्यावर खरं काय ते बोलायला. लोकांना शेतीचं उत्पन्न त्यांचं दुप्पट करून देतो ही आश्वासनं सुद्धा या ठिकाणी देण्यात आली आणि त्याला सुद्धा लोक भुलले. आणि पारंपरिक काँग्रेसवर प्रेम करणारा जिल्हा, पारंपरिक दृष्ट्या वसंतदादांच्या घराण्यावर प्रेम करणाऱ्या जिल्ह्याला सुद्धा मागच्या निवडणुकीत विरोधी पक्षाला मतदान करावं लागलं, हे ह्या त्यांच्या भूल थाप्यांना बळी पडून. आणि म्हणून ह्या शेतकऱ्यांची जी गेल्या 5 वर्षात अवस्था झाली, त्या कर्ज माफ होईल ह्या आशेनं थांबून पुढचे पिकं घेता आले नाहीत, पुढचं पीक कर्ज घेता आलं नाही, असे प्रचंड अडचणी यांच्या पुढे आल्या. तर ह्या शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी सातत्याने करत राहिलं पाहिजे, करून दाखवलं पाहिजे. ह्या निमित्तानं हे वेगवेगळ्या स्तरावरचे कार्यक्रम आपण इथं आयोजित करतो आणि त्यातलाच एक भाग हा कृषी प्रदर्शनाचा आहे. पाहुणे बोलवले आहेत तर मीच ह्या कार्यक्रमात जास्त बोलणं उचित नाही, मात्र येत्या पुढच्या भावी राजकारणात कदाचित एकट्या सांगली जिल्ह्यावर जबाबदारी पूर्वी राज्याची असायची, ती आता सामुदायिकरित्या पश्चिम महाराष्ट्रावर जबाबदारी येणार आहे की पुन्हा काँग्रेस मुंबईत आणि दिल्लीत सत्तेत आणायची. आणि पश्चिम महाराष्ट्र एकत्र आहे, आम्ही सर्व एकत्र आहे हे दाखवण्यासाठी खास करून आमदार सतेज पाटील साहेब तुम्हाला आम्ही या ठिकाणी बोलवलं आणि शेजारून सातारा जिल्ह्यातनं नानांना बोलवलं, कारण कोल्हापूर सातारा असल्याशिवाय सांगलीकरांना करमत नाही. आणि तुम्ही पूर्वी आम्हाला साथीला लागायचा, आता तुम्ही साथीला नाही, आता आम्हाला तुम्ही नेतृत्वाला लागताय. आणि त्यामुळे खरं ते सांगली जिल्ह्याला नेतृत्व तुम्ही दोघांनी द्यावं.
प्रत्येक आमच्या कार्यक्रमात आम्ही तुम्हाला बोलवणार आहेत आणि तुम्ही आवर्जून येताय. आमची भांडणं मिटवायला सुद्धा कधी कधी अधूनमधून येत राहावा, कारण हा जिल्हा जर एकत्रितपणे आम्ही राबवला तर काही तर तुम्हाला कमळ नाही दिसणार. हे तुम्हाला शब्द घेऊन लोक सांगायला तयार आहेत. जरा अंतर्गत वाद आहेत, तो जिवंतपणाचं उदाहरण होतं, जिवंतपणाचं लक्षण होतं, ते आता उलट झालेलं आहे. बापू थकले, बापू दमले, ते आता बापू नादाला लागत नाहीत आमच्या. त्यामुळे तुम्हीच दोघांनी आता काय केलं तर, म्हणून तुम्हाला दोघांना आवर्जून या ठिकाणी बोलवलेलं आहे. आज हा कार्यक्रम झालेला त्यातला सुरुवात तुम्ही दोघांनी करायची आहे. तुम्ही या ठिकाणी आलात ह्याबद्दल सांगलीकरांच्या वतीनं मी तुमचे स्वागत करतो, अभिनंदन देतो. असाच आमच्या पुढे लक्ष राहू द्या, अशाच आमच्या लहानसहान कार्यक्रमाला तुम्ही हाजरी लावत जावा अशी विनंती करतो आणि थोडक्यात आवरतो.
धन्यवाद.